दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एमआयएम पक्ष सोलापुरामध्ये स्वतंत्र निवडणूक लढवणार आहे. मात्र याचे सर्व अधिकार हे फारुख शाब्दी यांच्याकडे असतील. एवढंच नव्हे तर नगर परिषदा, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये देखील एमआयएमचे उमेदवार असतील, अशी माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर दौऱ्यामध्ये जलील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की गेल्या दहा ते बारा वर्षापासून आमच्या पक्षाला जातीवादी म्हणून संबोधित केलं जात होतं. मात्र आमचं काम पाहून आता पूर्वीची स्थिती राहिली नाही. निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर आमच्या पक्षामुळे झाला असं बोललं जात होतं. तसं होऊ नये म्हणून आम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडे युतीचा प्रस्ताव पाठवला होता. मात्र त्यांनी आम्हाला सोबत घेतलं नाही. महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही स्थानिक नेत्यांना सर्व अधिकार दिले आहेत, मात्र आम्हाला त्यातून निकाल दिसला पाहिजे. मागील निवडणुकामध्ये आमच्या पक्षाला एक लाखापेक्षा जास्त मतं मिळाली. आम्ही कुठे कमी पडलो याचा अभ्यास करून आता काम करणार असल्याचं यावेळी इम्तियाज जलील म्हणाले. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील मतभेद असतील. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी महाराष्ट्रात जातीचं राजकारण केलं नाही. भारतीय जनता पार्टीला सत्तेतून उतरवायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये हे दोघेही एकत्र येणं गरजेचं आहे, असंही माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले.
आहे. पूर्ण ताकदीने आम्ही महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे इलेक्शन्स आम्ही लढणार आहे. कारण आता दहा बारा वर्षामध्ये एम I am खूप वाढलेली आहे. लोकांनी आमच्या अ, कामाच्या अ, बाबतीत आम्ही कशा प्रकारे काम करतो हे बघितलेले आहे. आणि दहा बारा वर्षापूर्वी ज्या प्रकारे लोक आम्हाला आम- आमच्यावर बोट दाखवायचे, हे जातीवादी पार्टी आहे आणि हे कम्युनल पार्टी आहे, तर हे सगळं पुसलेलं आहे. आम्ही दहा बारा वर्षामध्ये जे जे लोकांनी काम केलेले आहे, आज मला वाटत नाही आहे की सोलापूरमध्ये कोणी फारुख शाब्दीला एक कम्युनल लीडर म्हणून बघत आहे. त्यांची ही त्यांनी आपल्या कामाच्या अ, आधारावर त्यांनी आपली स्वतःची इमेज आणि पार्टीचीही इमेज, तसं जसे आमचे दुसऱ्या जिल्ह्यातले सगळे लोक आहेत त्यांनी सगळ्यांसाठी काम करून जे दाखवलेलं आहे. आता आल्या आल्यावर यांचीही इच्छा होती की एक दोन पब्लिक मीटिंग्स करायची होती. आम्ही म्हटलं की ठीक आहे, पब्लिक मीटिंग्स करू.
ज्या ज्या वेळेस निवडणुका होतात त्या त्यावेळेस आपल्या युतीच्या चर्चा होतात. त्या आधी वंचित बहुजन आघाडीच्या सोबत होतात. नंतर मागच्या वेळेस आपण महाविकास आघाडीला देखील प्रस्ताव दिलेला होता की अ, सोबत लढूयात म्हणून. आता काही महापालिकेच्या अनुषंगाने कोणासाठी प्रस्ताव असणार?
बघा, महाविकास आघाडीला मी हे जाणून की कुठल्याही प्रकारची युती होणार नाही, मी या कारणाने दिलं होतं की जेव्हा त्यांचा पराभव होतो ते आमच्यावर अ, बोट दाखवतात की आमच्यामुळे त्यांचा पराभव झाला. मी म्हटलं होतं की नाही, मग आपण सोबत लढू नका.
आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहे. मग ते इतक्या गोचीमध्ये आले होते की अरे आता आता उत्तर काय द्यायचं. त्यांचा आरोप हेच असायचे ना की भाई एम I am म्हणजे भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा मिळतो, मग आम्ही तयार आहे. त्यावेळी आम्ही सांगितलं होतं, आम्हाला माहित होतं की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला घेणार नाही. ते आमचा वापर कशासाठी करणार की जेव्हा त्यांचा पराभव होतो तर कुठेतरी आपल्याला फोडायचं आहे तर ते फोडण्यासाठी आम्हाला, त्यांना असं वाटत होतं की आम्ही सॉफ्ट पंचिंग बॅग बॅग आहे. तुम्ही जिथे फेलियर झाला तर कोणामुळे? एम I am. तर त्या अनुषंगाने मी हे दिलं होतं. आतापर्यंत कुठल्या
थर्ड थर्ड फ्रंटचा प्रयोग होणार का? थर्ड थर्ड फ्रंट थर्ड फ्रंटचा प्रयोग होणार काय?
वंचितचं काय? वंचित.
काय हे की बघा, लोकल इलेक्शन जे आहे ना ते लोकल लेवलवर डिसाईड होतो. समजा आता आमचे फारुख शाब्दी साहेबांनी असं सांगितलं की बाबा आम्हाला हे एक असा एक गट तयार करायचा आहे, अलायन्स तयार करायचा आहे, याचा निर्णय ना मी घेणार आहे ना माझ्या पार्टीचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी साहेब घेणार आहे. हे रिझल्ट देणार असेल तर त्याचा सगळं निर्णय जे आहे ते आमच्या स्थानिक नेत्यांवर आम्ही सोडलेलं आहे. त्यांना असं वाटत असेल की नाही हे चांगलं एक पर्याय होऊ शकतं तर नक्की ते करतील. फक्त आमची अपेक्षा हे राहणार आहे की जेव्हा तुम्ही जे काही निर्णय केले, आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा काय करणार आहे तर फक्त नतीजा, रिझल्ट काय ते देणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.